नमस्कार भावांनो आज चालू आहे पार्टीला आणि पार्टी अशी बनवलेली आहे की आज मी आता बाहेर गेलो होतो आणि आता चालू आहे बघूया काय काय त्यांनी बनवलं आहे आणि आपण चेक करूया आता म्हणजे नॉनव्हेज तर बनवलं आहे आणि आपण आता पहिले रूममध्ये जाऊया रूम मध्ये काय बनवलंय ते बघूया भाभीने मिरची लसूण की चटणी मिरची लसूण की चटणी आणि मी काय आहे चिकन चिकन, चिकन आदा। और अंडा तुम्हाला दुसरीकडेच येतो तिकडे आता पार्टीची व्यवस्था केली सर्व पोरांनी आणि तिकडे तुम्हाला दाखवतो पार्टीचा मेन स्पॉट हा बघा तिकडे सगळे पोर आलेत आणि इकडे तंदुरी तंदुरी बिंदुरी मस्त तंदुरी चार चार तंदुरी जणवल्या येते तुमची पार्टी काय सध्या जोरातच चालू आहे पार्टी म्हणजे त्यांनी काय काम लाय हा सपना आहे प्लस तुम्हाला आमचा चिवडा वगैरे आहे हा आमचा मॅनेजर मॅनेजर सध्या जोश मध्ये आहे आणि तुम्हाला दाखवतो सर्वात जास्त ज्या माणसाला टेन्शन आहे ते म्हणजे त्यांना एवढे टेन्शन आहे घरी माणसाला एवढा आतुरलाय माणूस तो म्हणजे आमचा मधु एवढा मोठा कॅरेक्टर घेऊन आलाय आणि याच्यामध्ये काय काय त्याने भरून ठेवलं आहे बा बाबा सध्या काय मी काही घेत नाही पण हा इकडे ह्या माणूस खिशातून घेऊन येतोय अरे अशी माणसं आहे सध्या ही आणि मी आता काय मी चाललोय माझं म्हणजे मी वेगळाच ब्रँड पितो म्हणजे रेडबूल हो ना ब्रँड म्हणता येणार पण मी दारू सध्या दारू काय पियत नाही मी आणि मी आता रेडबुल किंवा हिल या दोन दोन प्रकारे एक काहीतरी पितो पण आता बघू आता काय त्याने फ्रीजमध्ये काय काय आणून ठेवलं आहे माझ्यासाठी चला तुम्हाला पण दाखवतोय एकदा हां दरवाजा ओपन करतो मी त्यांनी माझ्यासाठी काय आणलं आहे फ्रीजमध्ये बघूया एकदा पाय तर उठले नाही ना लादीवर ना ते लादी धुवायला लावायचे ते लोक माझ्यासाठी फ्रीजमध्ये त्यांनी काय आणलं आहे तर काय दिसत नाही हां काहीतरी दिसत आहे दोन ह्या दोन प्रकारच्या एक हिल आहे आणि एक... आहे चला भावान आपली सोय झाली चला त्याच प्रकारे एवढे दोन वस्तू आले माझ्यासाठी चला आपण भेटूया आता पुढे एन्जॉयमेंटसाठी चला एन्जॉय करूया मस्त पैकी चला पार्टीला चला भावांना या तुम्ही पण या नक्की या आणि तुम्हाला दाखवतो आता आमच्या इकडे असा एक ब्रँड आणला त्या लोकांनी तीन हजारचा ब्रँड आहे नुसता तर तुम्हाला ब्रँड दाखवतो कुठला ब्रँड ते घेऊन आलेत आणि हा इकडे आमचा पार्टीचं बोल तुम्हाला बोलत होतो ना ब्रँड ब्रँड तुम्हाला दाखवतो हा ब्रँड हा बघा हा ब्रँड होता तर तुम्हाला दाखवतो एम आर पी एम आर पी ब्रँडची काही किंमत दिसत नाही पण तुम्हाला ब्रँडची किंमत दाखवतो तुम्हाला दिसली तर नक्की सांगा तीन हजार पन्नास आहे आणि इकडे ते जकण बिखण आणलं मी काय सध्या याच्यातलं काही पियत नाही नमस्कार चला आपण पण बसूया मी काय इकडं माझ्या इकडे